आपण बनवणार आहोत गावरान उडदाच्या डाळीची आमटी. तर तुम्ही कशी बनवता, मी कसे बनवते ते तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथे ना एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतले, त्याच्या खाली वाटण काढलं मी, तर कढीपत्ता घेतला आहे, खोबरं घेतलं थोडं, हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे, थोडीशी ना हळद टाकायची आहे. तर याच्यामध्ये हे वाटण झालं त्याचं. आणि लसूण देखील टाकायचं. लसूण जेवढं तुम्ही जास्त टाकाल तेवढं छान होतं, अगदी पण जास्त नाही. एक कांडी लसूण टाकलेला आहे, मोठी कांडी. त्याच्यामुळं कसं आमटी जी आहे ना आपली खायला छान लागते. तर त्याच्यासाठी इथं बघा फोडणीसाठी मी इथं कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कुकरला जी आहे मी डाळ लावलेली आहे पहिल्यांदाच, उडदाची डाळ जी आहे ती लावलेली आहे कुकरला. तर आता मी ती डाळ आता कुकर थंड झाला आहे, त्याच्यानंतर आता मी ती डाळ काढून घेणार आहे. तर आता हे पाहू शकतो इथं जिरं टाकले, अर्धा चमचा हळद टाकले, छोटा चमचा आहे, जास्त नाही हळद टाकायची, आणि मीठ देखील टाकले. आता याला आपण ना मिक्सरला बारीक वाटून घेऊया, पाणी टाकून वाटायचं याला. तर असा मसाला वाटून घेतलाय पाणी टाकून. तर आता मसाला वाटलाय आणि इथं ही डाळ आहे, ती डाळ मी शिजवून घेतली, फक्त उडदाची डाळ आहे. मी पहिल्यांदा जी एक रेसिपी म्हणजे डाळीची टाकलेली ती मिक्स डाळीची टाकली होती, ही फक्त उडीदाची डाळ आहे, गावरान उडदाची डाळ. तर आता इथं मी ना हे ठेवलंय, कढई ठेवली. तर याच्यामध्ये आता इथे ना तेल टाकून घेतलंय, याच्यामध्ये जिरी आणि लसणाची फोडणी द्यायची आपल्याला. तर इथं आहे ना बघा लसूणसुद्धा गावरान आहे, गावरान लसणाचा ना वास खूप भारी येतो. तर इथं लसूणसुद्धा ठेचून घेतलाय. आता याच्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला जिरं टाकायचं, मोहरी टाकायची नाही. आता इथं तेल गरम झालंय, तर आता इथे ना जिरं टाकून घेऊ, कढीपत्ता टाकू. त्याच्यानंतरला हा जो लसूण आहे ना ठेचलेला तो पण टाकून घ्यायचा. लसूण जळता कामा नये. लसणाची फोडणी दिली ना त्याचा वास खूप भारी येतो. तर ही जी डाळ आहे ना बघा आपली छान अशी शिजली आहे, अशी हलवून घ्यायची तिला. आणि हा जो वाटलेला मसाला आहे ना हा त्याच्यामध्ये थोडासा ना टाकून घ्यायचा आहे, बाकीचा आपल्याला जो आहे फोडणीला द्यायचा आहे. तर हे असं आहे ना याच्यात मिक्स करून घ्यायचं, जेणे काय होतं आपल्या डाळीला आहे ना मसाला वगैरे छान लागतो. तर आता आपल्याला आहे ना छान असं लसणाला फोडणी लागले, वास सुद्धा भारी सुटलाय. तर याच्यात आता कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. तर याच्यात ना आता आपण मसाला टाकलाय, याला थोडीशी आहे ना फ्राय करायचं याच्यात.
तुम्ही पाहू शकता किती भारी आणि वास तर आहे ना, लसणाच्या असं फोडणी दिले ना एकच नंबर वास येतो. तर आपल्याला जे आहे ना ते डाळ, ही डाळीत थोडंसं अजून याच्यात पाणी हे करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आपल्याला आता आहे ना ही जी डाळीत पाणी बघा, मी तर पाणी हे केले, जो मसाल्याचं भांडं होतं ना ते धुवून याच्यात टाकले. तर आपल्याला ही डाळ आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायची. आपल्याला अजून पाणी टाकायचं याच्यात, तर अजून एवढं पाणी टाकायचं कारण का डाळ आपल्याला जास्त घट्ट नाही बनवायची. तर अशी डाळ, अशी आमटी कोणाकोणाला आवडते? तर पाहू शकता तुम्ही आपली आमटी किती भारी झाली आणि खायला तर बोलसाल ना तर एकच नंबर लागते. नक्की अशी ट्राय करून पहा. आणि त्यातमध्ये ना याच्याबरोबर काय खायचं माहिती का, बाजरीची भाकरी खायची, एकच नंबर लागते. आम्हाला तर ही आमटी आहे ना आणि मिक्स डाळीची आमटीसुद्धा अशीच बनवायची, हा सेम अशीच बनवायची, फक्त डाळ की कोणतीही तुम्ही घ्या, आमटी जर अशा पद्धतीने बनवली ना तर तुम्ही अशी ही चव कधीच विसरणार नाही, इतकी छान लागते. तर आता हिला एक थोडी उकळी आली ना हिला तर ती आपण बंद करायची आणि त्याचबरोबर आता आपण बाजरीची भाकर देखील करणार आहे. बाजरीची भाकर, कांदा आणि आमटी नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी वाटली माझी रेसिपी ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर चला व्हिडिओला आपण इथंच एंड करूया. चला बाय बाय. बघा आता उकळी यायला लागलेली आपल्या आमटीला.